स्वराज्याच्या निवडणुकीचा निकाल दिलेला आहे आणि निकालाच्या आधी जाऊन घेण्याचे असीसीचं जे आरक्षण आहे तसंच त्या तसं ठेवून हवं असं त्यांचा एक निर्णय आहे महाराष्ट्रामध्ये दोन पद्धती चाललेल्या आहेत काही कॉर्पोरेशन मध्ये सिंगल वॉर्ड अशा रीतीची असणारी प्रथा आहे आणि काही कॉर्पोरेशन्स मध्ये प्रभाग ही असणारी पद्धत आहे शासन प्रभागाच्या संदर्भात तीनचा ठेवणार आहे की चारचा ठेवणार आहे याचा त्यांनी ताबडतोब खुलासा केला पाहिजे प्रभाग जे आहे ते लवकरात लवकर जाहीर केले पाहिजे जेणेकरून ज्यांना उमेदवारी करायची आहे त्यांना आपला मतदारसंघ कुठल्या प्रभागामध्ये आहे याची त्याला कल्पना येईल आमची मागणी आहे पूर्वी ईव्ही एमचा घोटाळा होता तो ही आहे आता नवा घोटाळा सुरुवात झालेला आहे आणि तो म्हणजे अधिकाऱ्यांचा घोटाळा चाललेला आहे मतदान झालंय म्हणून असं दाखवलं जात त्या संदर्भातला पुरावा किंवा तिथे असणारा सीसी कॅमेरा कुठल्या अधिकाऱ्याने स्लीप वाटल्या याची नेमकी माहिती वारंवार इलेक्शन कमिशनला या संदर्भात खुलासा करावा लागतो आणि मागच्या वीस दिवसामध्ये पुन्हा एक नवीन खुलासा आलेला आहे काही गैरव्यवहार झालेला नाही पण सहा नंतर पासष्ट लाख मतदार झालेला आहे अशी कबुली ही परिस्थिती होऊ नये याची महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन दक्षता घ्यावी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत हे बरोबर आहे त्याच्यामुळे सिम्बॉल वाटप जिथे आहे की त्या त्या नगरपालिकेला महानगरपालिकेला नगर रचनेला आणि जिल्हा परिषदेच्यामध्ये जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे त्याची फेर तपासणी करण्याची गरज आहे आणि ती फेर तपासणी करून जे इलेक्शन म्हणजे दिल्लीच्या इले, सेंट्रल इलेक्शन कमिशन कडे रजिस्टर त्या सर्वांना सेंट्रल इलेक्शन कमिशनने सिम्बॉल दिलेला आहे त्या त्या पक्षांना मिळाला दोन दिवसापूर्वी एक बातमी आली होती राज्याला विनंती केलेली आहे प्रभाग रचना जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती मतदारसंघ करण्यात यावी मुंबई महानगरपालिका या सिंगल रेप्रेझेंटेटिव्ह असल्यामुळे त्यांच्या रचनेसाठी राज्याकडे हा का महाराष्ट्र इलेक्शन कमिशनने प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक डिलिमिटेशन कमिटी स्थापन करावी कमिटीला प्रभागाचं नगरपालिकेतले येणाऱ्या महानगरपालिकेमधले या ये येणाऱ्या प्रभागाचं आणि जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या मतदारसंघाची काढण्याची जबाबदारी देण्यात यावी जिल्ह्यांमध्ये ज्यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे त्यांची नावं ज्या ज्या जिल्ह्याच्या वर्तमानपत्रामध्ये जाहीर करण्यात यावी जेणेकरून यायच असेल तर ते सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो काही ठिकाणी तीन वर्ष पाच वर्ष अशा नंतरच्या निवडणुका होतात कार्यकर्ता हा उत्सुकता आहे

जे पी युती करण्यास हरकत नाही त्या जिल्ह्याची युती कशी होणार काय होणार आणि त्याची मान्यता हे महाराष्ट्र कमिटीकडून घेतली पाहिजे

पुढे ढकलायचं असेल तरी तुम्ही आमची परवानगी घ्या असं कोर्टाने त्या निर्णयामध्येच म्हटलं असल्यामुळे कमिशनला महाराष्ट्र इलेक्शन कमिशनला आपण गरजेचं पावसाळा हे करतोय पावसाळा कमी होतो याची दोन महिने तीन महिन्याच्या कालावधीमध्ये জিতয়ারিকরিরএকে টাকে হযাই মটিকে ভাজলে একেকেডিকে আন্ছাল্রিকে একেটিলে টিশুনাতেকেকেকে একেকে আশলে

แต่ก็กฟุกมาจ